नमस्कार, आपल्या स्वयंपाकघरात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज बनवत आहे शेपूची भाजी. तर इथं कढईमध्ये मी तेल ओतून घेतलेलं आहे 2 चमचे. आता बारीक चिरून घेतलेला लसूण टाकून घेते. तर लसूण चांगला तांबूस रंगावरती तळून घेऊया. तेल जरा जास्त टाकायचं, कोणतीही भाजी करायला थोडंसं तेल जास्त टाकलं भाजी खूप छान होते. म्हणजे पालेभाज्या, मेथी, शेपू किंवा तांदळाची भाजी. हे बघा, आता लसूण इथं ब्राऊन झालेला आहे. आता इथं मी शेपू चिरून घेतले, स्वच्छ धुवून नितळ ठेवली होती. आता हे सगळी टाकून घेते. आता मीठ टाकून घेते. आता भाजी शिजून देते. भाजी इकडच्या गॅसवर शिजते तोपर्यंत इथं मी दुसरी कढई ठेवली, त्याच्यात तेल ओतून घेतले थोडंसं, थोडीशी जिरं टाकून घेते. आणि भाजीसोबत खाण्यासाठी हे मी मिरची भाजून घेते. अशा मी कट मारून घेतलेल्या आहेत मिरच्यांना, चिरून घेतलंय. आता याच्यावरती झाकण झाकते. आता हे झाकण झाकून इथं मी मिरची भाजून घेतली. आता याच्यात थोडीशी कोथिंबीर टाकून घेते, परतून घेते. तर गॅस मी बंद करून 2-3 मिनटं झाली, ठसका जाम उठला होता म्हणून. आता याच्यात मी इथं धने जिऱ्याची पावडर, चाट मसाला, मीठ आणि थोडीशी हळद टाकून घेते. सगळं मिक्स करून घेते.
तर ही आपली चटपटीत मिरची तयार. भाजीसोबत, भाकरीसोबत खाण्यासाठी. तर इथं भाजी पण तयार झालेली आहे. तर याच्यात शेंगदाण्याचं कूट टाकून घेते. 2 चमचे मिक्स करून घेते. आता अशा प्रकारे आपली भाजी तयार, मिरची पण तयार. बघा आपली मेथीची शेपूची भाजी आणि इथे चटपटीत मिरची तयार. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.